हॅलो, नमस्कार. तर ताईंनो, कालचाच हा व्लॉग आहे. कालचा व्लॉग जर तुम्ही बघितला नसाल तर आवर्जून जाऊन बघा. संपूर्ण रुटीन आणि रेसिपी शेअर केलेले आहे. छान आहे व्लॉग, मस्त आहे. तुमचा मूड नक्कीच फ्रेश होईल असा तो व्लॉग आहे. तर कालच्या व्लॉगमध्ये मी सांगितलं होते की खरेदी केलेली आहे. तर ठिकठिकाणी आता मान्सून सेल चालू झालेले आहेत आणि श्रावण सोमवारसुद्धा चालू होणार आहे. तर मला ना व्हाईट कलरची साडी पाहिजे होती आणि श्रावण महिन्यामध्ये म्हणजे श्रावण सोमवार असतातच, पण वेगळं असं मला काहीतरी करायचं आहे. मी तुम्हाला सोमवारीच तुमच्याबरोबर शेअर करेन, जरा सिक्रेट ठेवलेलं आहे ते. तर त्यासाठी ना मला व्हाईट कलरची साडी पाहिजे होती. तर ही व्हाईट कलरची साडी बघा, एकदम स्वस्तात मस्त अशी मला मिळालेली आहे. फक्त मला ना ही साडी 700 रुपयाला मिळालेली आहे. 799 रुपये सांगितली होती, म्हणजे सेलचा रेट आहे तो. तशी बघायला गेली तर ही साडी 2500पर्यंतची ही साडी आहे. जर कमी करून करून तरी मला त्यांनी 2000पर्यंत दिली असती. पण सेलचा जो रेट आहे, म्हणजे त्यांनी खरेदी केलेली आहे ही साडी तेवढ्याच किमतीत ते मला साडी देतात. म्हणजे इथे मान्सून सेल जो लागतो ना, तर त्यांना नवीन माल भरायचा असतो, त्यामुळं हा जुना जो स्टॉक आहे ना तो काढतात विकायला सेलमध्ये. तर त्यांना म्हणजे फायदाही नाही आणि तोटाही नाही. ज्या रेटमध्ये त्यांनी खरेदी केलेली आहे त्याच रेटमध्ये ते साड्या विकायला काढतात. तर मी ही साडी घेऊन आलेली आहे, खूप मस्त आणि मला खूप आवडली. आणि ही जी साडी आहे तुम्ही बघत आहे, रेड आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे ह्या साडीचं, व्हाईट कलरचीच आहे. पण ही साडी ना मला त्यांनी 2500ला सांगितली होती, तर मी 1800ला त्यावेळेला घेतली होती. 1800 का 2000पर्यंतची मला ही साडी म्हणजे मिळालेली आहे, बसलेली आहे. सूत वगैरे एकदम मस्त. पण ह्या साडीपेक्षा मला आत्ता घेतलेली साडी खूप आवडलेली आहे, व्हाईट आणि गोल्डन कलरची. त्याचा बेस जो आहे, बेस कापडाचा, तर तो ब्रासो कापड आहे, त्यामुळे मला खूप आवडली. आणि ह्या अजून एक दोन साड्या आहेत बघा, त्या पण म्हटलं तुमच्याबरोबर शेअर कराव्यात. तर ही बघा, एकाचा जो कलर आहे बॉर्डरचा, तर तो मरून कलर आहे, दोघांचाही मरून कलर आहे आणि शेवाळी कलरची ही साडी आहे. पदर पण छान भरलेला आहे. तर सेम असाच यामध्ये एक ना गोल्डन कलर आहे. तर ह्या साड्या ज्या आहेत ना, तर त्या गौराईला नेसवायला घेतलेल्या आहेत. दरवर्षी आम्ही सेलमध्ये गौराईला नेसवण्यासाठी साड्या घेतोच आणि त्याच साड्या पुन्हा आम्ही नेसतो, किंवा मग आम्हाला जर नाही आवडल्या ना तर आम्ही मग पोशाखावर त्या साड्या देत असतो. तर बघा, गोल्डन कलरचा हा एक कलर आहे, मस्त आहे. हा कलर मला खूप आवडला, गोल्डन कलर. आणि शेवाळी कलरसुद्धा म्हणजे जो आहे तो ग्रीन, लाईट ग्रीन, तर तो सुद्धा तितकाच मस्त उठून दिसणार आहे. आणि याचे पदर आणि काठ एकदम मस्त आहे, सूत पण चापून अगदी अंगाबरोबर बसणार अशी ही साडी आहे. तर ह्या साड्यांची किंमत ताईंनो बघा 485 रुपयाला मला ही एक साडी बसलेली आहे, म्हणजे पूर्ण 500सुद्धा नाही.
तर खरंच एकदम मस्त वाटत होती साडी ही. ह्या दोन्हीसुद्धा साड्या खूप मस्त आहेत आणि व्हाईट कलरची साडी तर काय विचारूच नका, खूप म्हणजे खूप मला आवडलेली आहे. त्याचबरोबर बघा आता ही फ्रॉक, तर माझ्या मैत्रिणीच्या मुलीला ही फ्रॉक द्यायची आहे. तर ही फ्रॉक म्हणजे एकदम मस्त मला बसलेली आहे. तर त्याचं मी हे नाही सांगणार, रेट नाही सांगणार, पण एकदम स्वस्तात मस्तच भेटलेली आहे. आणि काठ एकदम मस्त आहेत त्याची, काटाला डिझाईन खूप छान आहे. आणि असे काटापदराच्या ना फ्रॉक एकदम मस्त दिसतात. आता साड्यांच्या फ्रॉकी ह्या शिवलेल्या असतात, पण माझ्याकडे साडीचं तेवढं कापड नव्हतं म्हणून मी विकतच घेतली. त्यानंतर बघा तुम्हाला मी हे दाखवते ना, तर रजई, जसं तिकडं इंदोरला रजई मिळते तशीच ही रजई आहे. अगदी मऊ छान गुबगुबीत, थोडं थोडं त्यामध्ये ना कापूस ॲड आहे. तर 2 in 1 आहे, म्हणजे तुम्ही बेडवर पण हंतरू शकता आणि अंगावर पण घेऊ शकता. जाडजूड आहे चांगली. आता आमच्याकडे थंडी भरपूर असते, त्याचं कापड तुम्ही बघत असाल, डिझाईन आणि कलर कॉम्बिनेशन मला खूप आवडलं. तर ही आमच्या आईंची खरेदी आहे. सासूबाईंनी त्या दोन साड्या आणि हा रग घेऊन आलेले आहेत. एरवी हा रग घ्यायचा म्हटलं तर ना 1000 रुपये त्याची किंमत आहे. सेलमध्ये त्यांनी 485 रुपयाला का 440 रुपयाला हा रग बसलेला आहे. रगाची क्वालिटी, कापड एकदम मस्त आहे आणि डबल बेडला पण पुरून उरतो इतका मोठा हा रग आहे. 3 माणसं सहज अंगावर घेऊ शकतात असा हा रग आहे. तर अशी खरेदी केलेली आहे. तुमच्या गावात जर आजूबाजूला सेल लागले असतील दुकानांमध्ये तर नक्की जा आणि अशा प्रकारच्या गोष्टी नक्की खरेदी करा सेलमध्ये. असं नाही की सेलमध्ये मधले कपडे जे आहेत ते खराब असतात. तर तुम्हाला सांगते सेल कशासाठी लागतात. तर मी विचारलं होतं की दरवर्षी सेल कशासाठी, तर मला त्या दुकानदारांनी सांगितलं होतं की ताई कसं असतं, आम्ही दिवाळीला नवीन माल भरतो, नवीन नवीन पॅटर्न, नवीन व्हरायटीज कपड्यांमध्ये आलेल्या असतात, नवीन डिझाईन. तर गिरायकांना परत परत त्याच त्याच साड्या किंवा तेच तेच कपडे जर दाखवले आपण तर आपलं गिराईक ना कमी होऊ शकतं दुकानातलं. त्याच्यामुळं आम्ही काय करतो, अशा पद्धतीचे सेल लावतो आणि हे सगळे माल जो आहे तो खपवून टाकतो सेलमध्ये आणि आहे त्याच रेटमध्ये, त्यात आमचा फायदाही नसतो आणि तोटाही नसतो, घ्या किंवा नका घेऊ. मग आम्ही दिवाळीमध्ये नवीन माल भरत असतो, जेणेकरून दिवाळीत पण त्यांचं म्हणजे तेवढं मार्जिन जे आहे त्याच्या पाठीमागचं तर ते निघत असतं. आता सेलमध्ये 700 रुपयाला जर साडी मिळाली असेल ना, तर तीच साडी आपण दिवाळीमध्ये घ्यायला गेली तर आपल्याला 2-2,500 सांगणार, 2,000पर्यंत आपण कमी करून करून बार्गनिंग करून किती करणार आहे, 2,000 1,800पर्यंत आपल्याला ती साडी मिळते. तर असा असतो सेलचा फायदा.
तर असो आता ताईंनो, तुम्हाला फुलझाडं पण दाखवली, ती सुद्धा विकत आणली होती. आणि आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर तुमच्याबरोबर खेकडा रस्सा आणि खेकडा फ्राय, मस्त मसाला खेकडा शेअर करते रेसिपी. तर शेवटपर्यंत ब्लॉग नक्की पहा. तर हे बघा, मांदा आहे खेकड्याचं आणि बारीक बारीक ज्या नांग्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत एका बाजूला. मोठ्या ह्या ज्या नांग्या आहेत ना, तर खेकडा मसाला फ्राय करण्यासाठी ठेवलेल्या आहे. आणि ह्याला काय म्हणतात, आमच्याकडं पेंदे म्हणतात ह्याला. तर हे सुद्धा आपल्याला मस्त फ्राय करायचे आहेत वाटण वगैरे वापरून. तर तुम्हाला ना आता बघा बाहेरचं वातावरण जरा दाखवते. एवढी भांडी मी घासून ठेवलेली आहेत आणि पाऊस पडायला लागलेला आहे. रात्रीचं वातावरण मस्त रिमझिम असा पाऊस पडतोय. आणि असा पावसामध्ये ना जसं आपण शेंगुळं खातो, माडगं खातो. आता शेंगुळं माडगं तुम्हाला काही जणांना माहिती असेल किंवा ह्याच पदार्थांना वेगवेगळे भागामध्ये वेगवेगळी नावं असतील. तर तसं खातो. तर नॉनव्हेजमध्ये ना खेकडा रस्सा खाणं खरंच गरजेचं आहे. तर मागच्याच ब्लॉगमध्ये मी सांगितलेलं आहे, खेकड्याचा रस्सा जर खाल्लं तर काविळीसाठी किंवा व्हायरल इन्फेक्शन झालं असेल, ताप सर्दी त्यासाठी चांगला आहे, एकदम मस्त आणि औषधी रामबाण उपाय. तर खेकड्याचा रस्सा तुम्ही आवर्जून खा. आता कसं केलेलं आहे, नांगे ना बारीक करून घेतलेले आहे, मिक्सरला पाणी घालून वाटून घेतलेले आहेत. शक्यतो ते थोडीशी पेस्ट जी नांग्यांची आहे ना ती घट्ट झाली होती, तर थोडंसं पाणी त्यामध्ये जास्त ॲड करायचं. म्हणजे काय होतं, जे काही नांग्यांचं वरचं कवच होतं ना तर ते बारीक झालेलं असतं, तर तो सगळा गाळ खाली बसतो आणि मांस जे आहे पाण्यामधलं तर ते सगळं मांस ना वर येतं. त्यामुळं ना बघा दोन पातेले घ्यायची आणि एका पातेल्यातनं हळूहळू या पातेल्यामध्ये रस्सा काढायचा. तुम्हाला आहे ना तुम्ही हळूहळू ओतल्यानंतर पातेल्याच्या तळाशी खर जाणवेल. तर भरपूर बघा ही अशा पद्धतीची खर जमा झालेली असती, तर तेच बारीक नांग्यांचा चोथा असतो तर तो आपल्याला काढून टाकायचा असतो आणि मांस जे आहे ना ते रश्श्यामध्ये घ्यायचं असतं. तर अशा पद्धतीनं 2-3 वेळा मी ह्या पातेल्यातून त्या पातेल्यात असा रस्सा गाळून घेतलेला आहे, म्हणजे खेकड्याचा सार आणि आपला सार काढून घेतलेला आहे. आता ही जी नांगी आहेत ना मोठी मोठी, तर त्यांना मी थोडंसं चेचून घेते, म्हणजे ना एक 2-3 तडे गेले पाहिजेत त्यांना. तर हे बघा अशा पद्धतीनं एखादा 1-2 तडे गेले ना की आपण केलेलं जे वाटण आहे ते वाटण त्यामध्ये जाऊन बसतं आणि मस्त चविष्ट लागतो खेकडा. तर बघा काय काय घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे 1 इंच, एक 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आहेत, खोबरं एक वाटीभर खिसलेलं भाजून घेतले, कांदा भाजून घेतलेला आहे, कोथिंबीर आहे आणि टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्हाला दिसत असेल. तर हे सगळ्याची ना एकत्र करून वाटण करून घेतलेले आहे, छान पेस्ट करून घेतलेले आहे, वाटण केलेलं आहे. तर हे खेकड्याचं मांद जे आहे ते आपल्याला तेलामध्ये भाजायचं आहे. तर मसाले घेतलेले आहेत, आता तुम्हाला मसाले मी सांगते पुढे काय काय वापरलेले आहेत. तर वाटण आपलं तयार झालेलं आहे आणि खेकड्याचा सार काढून घेतलेला आहे एका पातेल्यामध्ये. त्यामध्ये ना थोडंसं ज्वारीचं पीठ घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. छान दाटसरपणा येतो आणि प्यायलासुद्धा रस्सा अगदी चविष्ट लागतो. तर आपल्याला फक्त खेकड्याचा रस्सा करायचा आहे. तर थोड्याफार चुका पण झालेल्या आहेत माझ्याकडनं, त्यासुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते, त्या तुम्ही करू नका. तर आता हा तवा ठेवलेला आहे. तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहत असाल तर मी हाच तवा वापरते प्रत्येक कालवण परतण्यासाठी, फोडणी घालण्यासाठी. तर लसूण चेचून घेतला होता ना, तो थोडं टाकलेला आहे तेलामध्ये. तेल एकदम कमी घेतलेलं आहे, तुम्ही बघितलं असाल. एकच चमचा मी तेल घेतलेलं आहे आणि लसूण चेचून घातला. लसूण भाजल्यानंतर थोडंसं वाटण घातलेलं आहे, अगदीच थोडंसं वाटण घातलेलं आहे, जे तयार केलं होतं ना तेच वाटण. आणि त्यामध्ये ना एक चमचा मटण मसाला, एव्हरेस्ट मटण मसाला एक चमचा घातलेला आहे. एक चमचा घरगुती लाल तिखट घातलेला आहे, थोडीशी हळद पावडर घातलेली आहे आणि कश्मीरी लाल चिली पावडर घालायची, म्हणजे मस्त असं छान तर्री येते. आणि जो कलर दिसतोय ना तसा कलर येत नाही, लाल कलर येतो रश्श्याला. तर माझ्याकडे नव्हती कश्मीरी लाल चिली म्हणून मी घातली नाही. तर एवढे सगळे मसाले यामध्ये ॲड केलेले आहेत या वाटणामध्ये. आता वाटण छान भाजल्यावर ना मस्तपैकी खेकड्याचा जो सार आहे तो आपल्याला संपूर्ण या तव्यामध्ये ओतायचा आहे आणि हळूहळू हळू हे वाटण जे आहे ना त्या खेकड्याच्या सारामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता जशी कढी फुटते ना तसाच हा रस्सा फुटतो, म्हणून ह्या रश्श्याला ना कंटिन्यू हलवावं लागतं आणि बारीक गॅसवरच. तुम्ही गॅस बघितला असाल बारीकच, अजिबात गॅस फुल करायचा नाही, नाहीतर खेकड्याचा रस्सा तेव्हाच लगेचच बिघडेल. एका बाजूला सगळं मांस, एका बाजूला पाणी असं होणार आहे ताईंनो. त्यामुळं मी तुम्हाला आधीच ह्या सगळ्या टिप्स क्लिअर करते की असं करू नका, बारीक गॅसवरच त्याला फोडणी घालायची आहे. आणि इकडे बघा आता रस्सा मी एका बाजूला ना दादांना हलवायला सांगितलेला आहे, कारण त्याचा रस्सा फुटतो. आता हा तवा घासून घेतला परत एकदा आणि त्यामध्ये तेल घालून ना हे वाटण भाजून घेतलेलं आहे, जे राहिलेलं वाटण आहे. आणि यामध्येच आपल्याला मस्तपैकी मसाला खेकडा तयार करायचा आहे. तर आता तेल घातलं 2 चमचे, वाटण छान भाजून घेतलं तेलामध्ये, 1 चमचा घरगुती लाल तिखट घातलं, हळद पावडर घातलेली आहे अर्धा चमचा, एव्हरेस्ट मसाला घालायचा, मटण मसाला 1 चमचा, मीठ घातलेलं आहे. तर असू द्या, लक्षात असू द्या की मटणासारखं आपण हे खेकडे काही शिजवलेले नसतात, त्यामुळे मीठ मसाल्यामध्ये घालावंच लागतं वाटणामध्ये. तर मीठ घातलेलं आहे 1 चमचा आणि मीठ घातल्यानंतर ना पुन्हा छान हे वाटण ना भाजून घ्यायचं आहे. आणि हे वाटण भाजून घेतल्यानंतर ना आपल्याला यामध्ये खेकडे सोडायचे आहेत. तर चूक काय झाली ते सांगते. जे मांदं असतं की नाही खेकड्याचं काढलेलं, जे पिवळं मांदं, तेच खरं औषधी असतं. तर ते आधी तेलामध्ये भाजून घ्यायचं आणि मग आपल्याला वाटण भाजायचं आहे. तर ते माझ्या लक्षात नव्हतं, मग मी एका बाजूला मसाला वाटण जे आहे ते एका बाजूला सारलं आणि मांदा आधी भाजून घेतलं आणि मग पुन्हा ते मसाला जो आहे तर तो वाटणामध्ये मिक्स करून घेतला होता सगळा, म्हणजे वाटण त्या मांद्यामध्ये. आणि मस्तपैकी हे सगळं एकजीव करून बघा आपला खेकडा मसाला तयार झालेला आहे. आता खेकडा शिजायला जास्त वेळ नाही लागत, 10 मिनटं पण नाही लागत ताईंनो, एक 7 मिनटं पुरेसे आहेत. 5 ते 7 मिनटात आपला खेकडा शिजतो बारीक गॅसवर. तर थोडंसं पाणी घालायचं त्यामध्ये आणि झाकण ठेवून द्यायचं. त्यानंतर खेकड्याचा रस्सा बघा छान उकळून, उकळी फुटत नाही तोवर आपल्याला हा खेकड्याचा रस्सा हलवायचा असतो.
तर मस्तपैकी आता उकळी फुटून तयार झालेला आहे, आटलेला पण आहे. पेल्यामध्ये भरायचा, मस्तपैकी गरम गरम हा रस्सा प्यायचा आहे. तर पावसाळ्यामध्ये एकदम मस्त, आता पावसाळ्यामध्ये सर्दी होते लोकांना, व्हायरल इन्फेक्शन जास्त होतं, कावीळ वगैरे असे बऱ्याच आजारांवर मस्तपैकी हा उपायकारक, म्हणजे वातासाठी पण चांगला आहे. ज्या लोकांना वाताचा त्रास आहे, थंडीमध्ये हाडं ज्यांची दुखतात ना, त्यांच्यासाठी खेकडं त्यांनी म्हणजे आहारामध्ये जास्त समावेश केला पाहिजे. तर नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी आणि एकदम समजावून व्यवस्थित सांगितलेली आहे. आणि माझी चूक काय झाली, ते मांदं तेलामध्ये भाजून घ्यायचं होतं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं आणि मगच आपल्याला वाटण त्यामध्ये ॲड करायचं होतं. तर आता हा गरमागरम रस्सा जो आहे ना ताईंनो, मी 2 दिवस हा रस्सा पित होते. खूपच म्हणजे पौष्टिक आणि तितकंच ताकद देणारासुद्धा आहे. मस्त झाला होता ताईंनो, थोडासाच पिले. आता बघा पोटभर सगळे जेवले घरातले, सगळ्यांना रस्सा आवडला. रस्सा आवडलाच आणि त्याचबरोबर मसाला खेकडा एक नंबर झाला होता. थोडं थोडे खेकडे आपण फोडून घेतले होते, तर त्यामुळं जे काही वाटण होतं ना त्यामध्ये मस्तपैकी मुरून बसलं होतं. तर जसं जसं आपण खेकडा फोडू ना तसं तसं त्याचं मांस जे होतं ना ते खायला खूप मजा येत होती. आता हे बघा मध्ये मध्ये येतात आणि काहीतरी करतात. तर त्यांना माहिती आहे की मी एडिटिंग करते. दरवेळेस ना मी काय करते, मध्ये कॅमेरा लावलेला असतो, मध्ये येणार, थोडंसं नाचून जाणार आणि काहीतरी वाकडं तिकडं बोलणार, काय करणार, तर मी आवाज म्यूट करत असते. त्यांना काही एवढं एडिटिंगमधलं माहिती नाही आहे, पण आता मी हे काय एडिट केलं नाही त्यांना, दुर्लक्ष करा त्याच्याकडे. तर आता खेकडा वगैरे खाऊन झाल्यानंतरचं पण तुम्हाला सांगते मी, मुंग्या भरपूर होतात ताईंनो. खेकडा किंवा अंड्याचं ह्याचं कालवण केलं ना कट्ट्यावर मुंग्या हे भरपूर होतात. तर त्याच्यामुळे ना नॉनव्हेज ज्या दिवशी करेल ना त्या दिवशी कितीही कंटाळा आला तरीसुद्धा किचन कट्टा मात्र आपला स्वच्छ करायचा आहे. अजिबात तसंच ठेवून मी नॉनव्हेजचं तर भांडे किंवा खरकटं ठेवून अजिबात झोपत नाही. माझे कितीही हातपाय दुखत असतील, कंटाळा आला असेल तरीसुद्धा. तर त्यामुळं ना कानान कोपरा मी किचन कट्ट्यावरचा स्वच्छ करते, टाईल्स वगैरे स्वच्छ करते. आता तर श्रावण लागणार आहे आणि श्रावण महिना लागणार आहे, तर आषाढातली ही शेवटची नॉनव्हेज रेसिपी मी तुमच्याबरोबर ताईंनो शेअर केलेली आहे. तर आता इथून पुढे आपलं नॉनव्हेज जे काय आहे ते सगळं बंद होणार आहे आणि आता स्वच्छता मला घरातली करायची आहे, साफसफाई करायची आहे. तर सगळे भांडे वगैरे घासून काढायचे आहेत, परत टाईल्स, संपूर्ण किचन घरच स्वच्छ करायचं आहे. तर काही भांडी मी घासून स्वच्छ एका पाटीमध्ये भरून ठेवलेली आहेत आणि लोखंडी कढई, तवे वगैरे जे असतात ना ते पुसून त्याला तेल लावून ते एका बाजूला ठेवून द्यावे लागतात, नाहीतर मग त्याला गंज वगैरे लागण्याची शक्यता असते. तर असो ताईंनो, आता शेवट करते इथेच व्हिडिओचा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. परत पुन्हा भेटूया. Bye bye.